नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बागेत आता तणनाशकाचा वापर करावा का, किंवा पाठीमागे जी आपण चर्चा केली 60 दिवसापर्यंत कोणतंही तणनाशक वापरू नये. लक्षात घ्या, 60 दिवसापर्यंत बागेत कोणतंही तणनाशक वापरू नये. आपण अशासाठी म्हणत होतो की बागेत उष्णता जास्त आहे, टेम्परेचर जास्त आहे, अशा वेळी बागेत थ्रिप्स किडी वाढत असते आणि वाढलेली थ्रिप्स किडी बागेचा प्रोटीन मास खाते आणि तिथं सूक्ष्मघटक निर्मितीला अडचण होण्याची शक्यता असते. यासाठी आपण थ्रिप्सच्या जमिनीवर जास्तीत जास्त राहावा, वर जास्त येऊ नये म्हणून आपण त्यावेळी काळात काय केलं, तणनाशकांचा वापर टाळण्याचा प्रयत्न केला. आता मात्र ती परिस्थिती नाही आहे. सीझन बदलतोय, मान्सून लवकर येतोय, मान्सून पूर्व लवकर पाऊस आला, बागेत आपल्याला तणनाशकाची फवारणी करावी लागेल. ते अशासाठी की जर अचानक जास्त पुन्हा पाऊस लागला तर आपल्याला काहीच काम करता येणार नाही ताग द्यायच्या. ह्यासाठी बागेचं तण नियंत्रण आपण इथं करून घ्यायचं आहे. ह्यावेळी स्पर्शजन्य तणनाशकांचा वापर केला तरी चालेल, सी पॉवर असेल, पॅरामॅकॉट क्लोराईडसारखं म्हणजे ग्रामोझोनसारखं जरी तणनाशक असेल तरी आपल्याला चालेल, किंवा हराळी किंवा बहुवार्षिक पिकं असतील तर ग्लायफोसेट सारखी तणनाशकं आपण बागेत फवारली तरी चालतील. ह्या तणनाशकांचा वापर करताना मात्र एक नेमकी काळजी घ्या की जे पाणी आपण फवारतोय त्या फवारलेल्या पाण्याचा pH हा 5 पर्यंत खाली आणा. त्यात सुपर स्प्रेडर वापरा, स्पेसर नावाचं. ते अशासाठी की पानावर ते तणनाशक फवारल्यानंतर पानानं लगेच ऑब्झर्व करून घ्यावं आणि पानावर ते पसरावं सुद्धा, ह्यासाठी. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो आपला संवाद चालू आहे तो संवाद कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.